माय माऊली विचारंत, श्री माय माऊली विचारंत, रत्नालका माई त्रिवेणीचे नाव मी मंदाकिनी हरिभाऊ मुसळे, पिंपळनेर. मी गाणे म्हणत आहे. अमृताची गोडी तुझ्या भजनात, अमृताची गोडी तुझ्या भजनात, मनाचा विसावा दुःखी जीवनात, मनाचा विसावा दुःखी जीवनात. भजनी रंगावे जग विसरावे, भजनी रंगावे जग विसरावे, रामनामे घ्यावे चिपळ्याची साथ, रामनाम घ्यावे चिपळ्याची साथ. अमृताची गोडी तुझ्या भजनात, भक्तांचा विसावा दुःखी जीवनात. अमृताची गोडी तुझ्या भजनात, मनात माधु विसावा दुःखी जीवनात. माझा पांडुरंग ऐकतो अभंग, माझा पांडुरंग ऐकतो अभंग, भक्त रंगी दंगनाचे कीर्तनात, अमृताची गोडी तुझ्या भजनात. भक्ती रंगी दंगनाचे कीर्तनात, भक्ता गोडी तुझ्या अमृतात. अमृताची गोडी तुझ्या भजनात, मनाचा विसावा दुःखी जीवनात. नाव तुझे देवा केशवा माधवा, नाम तुझे देवा केशवा माधव, कोणतेही ठेवा गोडवा तयात, अमृताची गोडी तुझ्या भजनात, अमृताची गोडी तुझ्या भजनात. मनाचा विसावा दुःखी जीवनात, मनाचा विसावा दुःखी जीवनात, अमृताची गोडी तुझ्या भजनात, अमृताची गोडी तुझ्या भजनात. पांडुरंग महाराज की जय.